नमस्कार, आप देख रहे हैं Parbhani Times news.
वंदे वंदे साठी या ठिकाणी महाराष्ट्रभर रॅली काढली आणि ती तिरंगा रॅली आज आपल्या परभणीमध्ये आपण सर्वांनी एकदम उत्स्फूर्तपणे काढली, ज्यामुळे आपल्या ज्या सीमेवर जे सैनिक आहे त्यांचं मनोबल वाढवण्यासाठी माननीय
माननीय एकनाथजी शिंदे साहेब आणि शिवसेनेचे युवा नेतृत्व खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या आदेशावरून महाराष्ट्रभर ही तिरंगा रॅली काढण्यात आलेली आहे. या ठिकाणी तिरंगा रॅली काढण्याचा उद्देश एकच होता की त्यामध्ये जे सीमे सीमेवर जे भारतीय सैनिक जे या ठिकाणी आपल्याला सुरक्षतेच्या अनुषंगानं काम करत आहेत त्यांचं प्रोत्साहन वाढवण्यासाठी आणि जे काही त्यांनी जो काही सिंदूर ऑपरेशन सिंदूर जे काही चांगल्या प्रकारे राबवलेलं आहे त्या अनुषंगानं माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी आदेश केलेला आहे की महाराष्ट्रभर ह्या तिरंगा मोटरसायकल रॅलीचं आयोजन करण्यात यावं, जेणेकरून भारतावरील सीमेचे सीमेवरील जे सैनिक आहेत त्यांना प्रोत्साहन आणि त्यांचा उत्साह वाढेल. या अनुषंगाचं या ठिकाणी परभणीमध्ये आज या ठिकाणी रॅली काढण्यात आलेली आहे आणि त्या रॅलीमध्ये मोठ्या प्रमाणावर सर्व शिवसैनिकांनी चांगला सहभाग नोंदवलेला आहे. मी त्या सर्व शिवसैनिकाचे आभार व्यक्त करतो आणि त्यानंतर या ठिकाणी मी राजू कापसे यांना विनंती करतो की आपण सांगा.
यांच्या आदेशान्वये श्रीकांतजी शिंदे साहेब आज अशी भव्य दिव्य रॅली माननीय आनंदजी भरोसे यांच्या नेतृत्वाखाली तसेच आमचे युवा सेनेचे जिल्हा प्रमुख व सर्व शिवसेनेचे पदाधिकारी तसेच याच्यामध्ये जनताही सामील झालेली आहे. देशभक्तीसाठी हे जे सर्वांनी प्रेम दाखवलं त्या त्यांच्या वतीने मी त्यांचे आभार मानतो आणि धन्यवाद मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
परभणीकरांच्या वतीनं भव्य दिव्य जी तिरंगा रॅली काढण्यात आलेली आहे, जे पुलवामामध्ये पहलगाममध्ये जे हल्ला झाला त्यामुळे जे दहशतवादीचा खात्मा करण्यात आला, त्यामुळं माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या आदेशानुसार आम्ही सर्व शिवसैनिक, सर्व पदाधिकारी, युवा सैनिक, सर्व युवती सेना व महिला यांनी परभणीमध्ये भव्य दिव्य अशी रॅलीचं आयोजन केलं होतं आणि आज रोजी या आयोजिचं आयोजन या ठिकाणी झालेलं आहे, संपन्न झालेलं आहे.